हॅलो नमस्कार मित्रांनो, कारागृह भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र कारागृह विभागची फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेली आहे आणि जी आता सेकंड रिस्पॉन्स शीट आहे मित्रांनो ती कधीपर्यंत येऊ शकते, त्याच्यानंतर मित्रांनो तुमचा जो कट ऑफ आहे मित्रांनो तो कितीपर्यंत जाऊ शकतो महाराष्ट्र कारागृह विभागचा, याच्याविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट शेअर करणार आहे. नॉर्मलायझेशन तुमचं कशा प्रकारे होऊ शकतं, त्यानंतर किती गुणवाले विद्यार्थी पात्र होणार, कोणते विद्यार्थी अपात्र होणार, सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर बघा, karagruh vibhag bharti 2024 निवड यादीमध्ये समावेश पात्रता काय आहे ते समजून घ्या. तर बघा, शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागातर्फे मधील तरतुदीनुसार गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणाच्या किमान 45% गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो तुमची ही परीक्षा 200 गुणाची झाली होती, म्हणजेच 45% म्हणजे जवळपास 90 गुणाला तुम्ही पास आहात मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर बघा, कारागृह भरती सेकंड, आता तुमची प्रोसेस कशा प्रकारे होणार. आता पहिली रिस्पॉन्स शीट आली, त्याच्यानंतर मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट येणार. ही जी सेकंड रिस्पॉन्स शीट असणार मित्रांनो ही आफ्टर ऑब्जेक्शन नंतर जी सेकंड रिस्पॉन्स शीट असणार. आता तुम्ही जी फर्स्ट रिस्पॉन्स शीट आली त्याच्यावरती मित्रांनो तुम्हाला जर एखाद्या प्रश्नावरती डाऊट असेल तर तुम्ही आक्षेप वगैरे घेऊ शकता. त्याच्यानंतर मित्रांनो ही सेकंड रिस्पॉन्स शीट येणार, ज्याच्यामध्ये तुमचे आक्षेप जर बरोबर असेल तर तुमचे गुण वाढवले जातील. ठीक आहे. त्यानंतर तुमची नॉर्मलायझेशनची प्रोसेस होणार, नॉर्मलायझेशन यादी वगैरे येणार, त्याच्यानंतर नेक्स्ट प्रोसेस थर्ड प्रोसेस असणार. तर आता ही परीक्षा, तर तुमची नॉर्मलायझेशनची प्रोसेस समजून घ्या. तर ही जी आहे बघा परीक्षा ही कम्प्युटर बेस्ड टेस्ट पद्धतीने घेण्यात येणार असून प्रत्येक सत्राच्या प्रश्नपत्रिका स्वतंत्रपणे उपलब्ध केल्या जाणार असून एकापेक्षा जास्त सत्रात परीक्षा आयोजित करण्यात आल्या तर सत्र 1 ते अंतिम सत्र यामधील प्रश्नपत्रिकेचे स्वरूप व त्याची काठिण्यता तपासण्यात घेऊन त्याचे समीकरण करण्याचे नॉर्मलायझेशन पद्धतीने गुणांक निश्चित करून निकाल जाहीर करण्यात येईल. नॉर्मलायझेशन बाबत TCS कंपनीकडून देण्यात आलेले सूत्र वेबसाईटवर माहितीसाठी प्रकाशित केलेले आहे. सदर नॉर्मलायझेशन सर्व परीक्षार्थींनी यांनी बंधनकारक राहील, याची सर्व परीक्षार्थींनी याची नोंद घ्यावी. ठीक आहे. तर या प्रकारे नॉर्मलायझेशन होणार आहे, बंधनकारक असणार आहे. कारागृह विभाग भरतीचा आता आपण अंदाजित कट ऑफ पाहणार आहोत. सर्व कॅटेगरीचा कट ऑफ आपण अंदाजित कट ऑफ सांगणार आहोत कितीपर्यंत लागू शकतो. तर सर्व पहिली कॅटेगरी आहे मित्रांनो NT category. तर NT कॅटेगरीचा जो अंदाजित कट ऑफ आहे तो 162 ते 168 या रेंजमध्ये लागू शकतो. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे मित्रांनो SBC category. SBC कॅटेगरीचा बघा कारागृह भरतीचा कट ऑफ 160 ते 166 या रेंजमध्ये जाऊ शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो नेक्स्ट जी कॅटेगरी आहे EWS category. EWS मधून जर तुमचा फॉर्म असेल तर 168 ते 174 या रेंजमध्ये तुमचा कट ऑफ लागू शकतो. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे ST category. ST कॅटेगरीचा कट ऑफ हा 152 ते 158 या रेंजमध्ये लागू शकतो. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट आहे SC category. SC कॅटेगरीचा कट ऑफ हा 156 ते 162 या रेंजमध्ये लागू शकतो.
त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे OBC category. OBC कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे मित्रांनो 160 ते 170 या रेंजमध्ये जाऊ शकतो. लास्ट कॅटेगरी राहिली ओपन कॅटेगरी. ओपन कॅटेगरीचा कट ऑफ किंवा मेरिट हे 170 ते 180 या रेंजमध्ये जाऊ शकतो. हा जो आपण कट ऑफ सांगितला मित्रांनो संपूर्ण हा एक अंदाजित कट ऑफ आहे. या रेंजमध्ये मित्रांनो तुमचा कट ऑफ लागू शकतो. या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला कोणता पॉईंट समजला नसेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. Thank you so much. धन्यवाद.